हे बघा मित्रांनो ताईने ना ताक आणले ताक आणि ताक एवढं घट्ट मोठं ताक आहे ना ते पण अं, म्हशीच्या दुधाचं ताक आहे हा. आणि बघा किती घट्ट ताक आहे तर याचं तूप किती भारी असल आता ताय मला बघा वरच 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 हे काढून देतात ताय ताक कुठून आणले
ताक आणले आपल्या शेजारच्या वस्तीवरनं कोल
हा शेजारच्या वस्तीवर ते रो- अं, जर दिसड ताक बनवतात आणि रोज तायला असं प्यायला ताक देतात बघा अशा शेजारी असावे तर असे असावे हा.
कोलते कोलते त्यांचं नाव.
हा कोलतेत का तुम्हाला काय म्हण हा कोलते अण्णा वय वय बर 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 तर आता आम्ही इथं म, प्यायला बसलोय ताक दाजी घेऊन बसल्यात बाटली
नाही रे कोलते आडनाव आहे त्यांचं हा शिवाजी कोल
पाणी पाणी
पाणी या.
पाण्याची
आणि वाव किती घट्ट मोठं ताक आहे पण सगळ्यात अं, दुर्दैवाची गोष्ट म्हणजे साखर एवढीच आहे लस्सी बनवायला एवढं मोठं ताक आणि एवढीशी साखर आता कसं करायचं ताय पूजा चल की लवकर प्यायला चल ना ए ताक प्यायला चल सागर चला लवकर
लशी बनवायला तुझ्या पुरतं झालं ना नाही, मला साखर टाकून ताक आवडतच नाही उन्हात उष्णतेचं ताक पिलेलं चांगलं असतं त्याच्यामुळं त्या मावशींना
अरे वा ताय डॉक्टरचा धंदा टाकते का हा
नाही रे त्या मावशींना सांगून ठेवलं जेव्हा ताक करेन ना तेव्हा मला सांग जावा मी घ्यायला येत जाईन
अगं परवा दिवशीच आणलं होतं ताक परत अजून ताक आणलंय
हा, मग ते फोन करते ताक केलं की किंवा मी फोन करून विचारते ताक केलंय का मावशी म्हणून आता मला परवा दिवशी करते.
वा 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 किती घट ताक आहे ताय ह्याच्यामध्ये टाक लवकर लवकर साखर टाक वाव हाव मस्त हा. हा
मस्त आहे ना
मस्त मस्त ये चल ना तुझं
ए कृष्णा ये की प्यायला ताक कृष्णा ताक प्यायला ये की बाबू कडू नाही लागत अयो
अयो कडू लागतंय वय गोड गोड लागतंय आंबट लागतं आंबट कडू नाही आंबट
आंबट लागत आंबट लागत त्यात निम्मत टाक निम्म्याचीच कर लस्सी बाकीचे ह्याला ठेवा कढी याला कढी खायची का
काय नाही कडू लागत ला का ए, ए, कडी कर कडी कर कडी कर
कडी करायची कडी कडी आता नको संध्याकाळी करू आता मांस खायच्यात
ये मास असतात का ग आता उन्हातानाचं उष्णता वाढायला बेंड व्हायला त्या सागरला विचार बेंडाचं काय असतं या हा त्या मा पूजाला बेंड झालंय सागराला झालंय आम्हाला पण होण्याच्या बेतात होतं कृष्ण कृष्णाला झालंय पिवडीला झालंय
नाही ताक ताक ते ताकाने नाही होत
हा, सुपर आहे का कुठे वाजवाय सांग जरा
हाय काल यात्रेत वाजवलं असतं पूजा म्हणली नको ताई
अयो लेस गडगड झाल्या गाड्या मी पितोच गाड्या आता लेस भारी लागते आ, इथं चमचा ठेवतो आणि मी पितो
चमचा काढा चमचा भरावा हम्म, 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 हम्म.
आ
बस का
ठीक आहे सगळ्यांना सगळ्यांना थोडं थोडं होईल असं कर ना ग्लास ग्लास
हम्म. हम्म. वा
अजून टाक म्हणजे सगळं मिक्स होईल ते अजून टाक म्हणजे अजून टाक म्हणजे सगळ्यांना होईल ना ग्लास ग्लास प्यायला हा
ही असं का बघ ते लोणी
अरे तेलकट तेलकट काय निघतंय का हे? हम्म
लोणी लोणी
लोणी लोणी
थोडं वदगत आहे
थांबकी साखर विरघळ देते
लाल भडक आहे ताका
लाल का पांढरा
नाही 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 लाल लाल ताक उलट चांगला असतंय म्हणजे त्याच्यात
नाही लाल आहे पांढरा आहे वय ही. ही म्हणजे सगळी अं, साय
ताप हे कर.
हम्म
आलेली असते ना.
त्याचं दही केलेलं असतं
चालतं हा
हा हा सांग.
त्याच हे.
हम्म.
काय काय लोक असं हे काय म्हणतात पांढरं शिपट पाण्या गत ताक
हम्म.
हम्म असते की असते ना मग ते
असतंय अगं. असं घरगुती ताक मिळायला थोडस
तरी आज थोडस ही वाटतंय त्या दिवशी किती घट्ट
स्वीट माहिती आहे ना स्वीट
हा
होतं एकदम.
माहिती आहे ना वर पाणी आणि खाली जाई
हा.
दह्यासारखंच होतं का नाही?
हा अगं स्वीटमध्ये तर ना वर पाणी आणि खाली नुसतं मोकार एवढं एवढंसं दही असतं.
हम्म.
आणि तेच कितीतरी ते किती रुपयाला एक त्यात वाटले?
धर.
ती साठ रुपयाला.
हं थांब की. हा, साखर नाही एक तर. हम्म.
असं नंतर आता गावात गेल्यावर आणू. हाय अजून तोवर थंड पण होतं हे फ्रीजमध्ये.
तुला माहिती आहे ताई हे जर ताक एवढंच विकायला बसले ना पाच सहाशे रुपये सहज होत्या पाच सहाशे.
ते फ्रीजमध्ये ठेव साखर आणता येईल गावात गेल्यावर.
एवढ्याच होय.
हम्म. अगं एक ग्लास आहे ना जवळजवळ तीस
हम्म.
पाव पाव पावशेर ते.
रुपयाला तीस रुपयाला. तीस रुपयाला ग्लास जाईल. हे असे किती ग्लास भरतील ह्याच्यामध्ये?
ही होय भरपूर आहे की अरे.
हा दहा दहा पंधरा?
ही एक अं, एक लिटर असेल की ही भरपूर.
एक लिटर जास्त आहे की ते
एक
एक लिटर आहे रताळे. अगं हे तीन लिटर तर असेल तीन.
तिला लिटरचा लिटर लिटरचा किलोचा तिला मेळ नाही लागत
ही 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 जवळजवळ पाऊन लिटर आहे
आपण किती आणतो दूध?
एक एक लिटर जास्त
हा हा हा.
आणि ही असेल ह्याच्यात मध्ये अजून कितीतरी दोन तीन लिटरचं ताक असेल.
दोन लिटर. दोन असन दोन.
हा.
हे एक लिटर झालं ते आता आपल्याला
हा, मग कसलं भारी ताक आहे बघ. ह्याच्यात अं, मला असं वाटतंय पाच सहाशे रुपये सहज होत्याला. बसायचा चौकात. हम्म? ती बाय ताकच द्यायची नाही कोलते हाय ती कोण हा?
नाही रे त्या मावशी लय भारी येत.
होते पैसे
हा ताक देते म्हणून भारी आहेत.
नाही नाही असं पण मी आ- अंडी तूप तिथूनच आणते तुला द्यायला आणलेली.
होय. एखादा अंडा आगाव टाकलं की भारी म्हणायचं. अंडा कमी दिलं की काय म्हणायचं?
कधी
ताकाबरोबर द्राक्ष पण दिली त्या ताईने. होय होय, ह्याच्यात अं, साखर मिसळ होते ना पिऊ का मग?
हा. हा.
तुला प्यायचं का?
नाही ते याला जे
धर सागर.
अरे तुला प्यायचं का? ए कृष्णा चल ताक प्या.
काय
पूजा चल ताक प्यायला.
घ्या.
वाव.
तुला जपून आल्या का नाही कशी
हम्म.
पिवला फोन आले
ए कृष्णा बस
ग्लास खोला चला.
लय साखर आहे का त्या?
साखर
खाली बस पाय मोडशील इथं बस इथं पाय ह्याच्यावर.
ए उच्या.
खाली बस
धर फॅन झालंय ना तुला.
गुळ टाकत्या गुळ. गुळ.
हा. जमन का?
गुळांना नाही बरोबर लागत नाही आपल्यात आहे ना साखर आण ना थोड्या वेळाने.
नाही चांगला लागत.
कुठे?
गावात ना
दुकानात
हा. कृष्णा धर चल.
नको मला
धर ना.
पिके.
अ, चिनूल्या ग्लासमध्ये.
कस लागतंय?
मला
मागाशी म्हणला कडू
चल की बाबू नाही आंबाट लागत.
साखर साखर टाकली
आंबट आहे
साखर टाकले. हे दे मला अजून चल. वाव. मस्त.
मस्त कडक तिसरं
तुमच्याकडे असतं का मित्रांनो ताक प्यायला? तुला प्यायचं का पूजा?
नको नको
ताक पिके. तुला प्यायचं का?
घेतलं मी.
लका काय तुम्ही लका दारू पिल्यासारखं ताक पिताय?
बरं द्या नाही द्या
ह्या सोड. सोड आहे उष्ट आहे माझं पोर आहे. सांडल आहे सोड सोड सोड.
अहो द्या की
अरे सोड की सांडल टाकेल तोंडाव मग.
सांडून रे
आ?
माझ्याकडे बी आहे की
हा.
कांदा कस काय उडून लागला? तिघात पळाली त्याच्या माग लय हसली मी तर.
हम्म.
तुमच्या अंगावर
हॅलो.
हो त्यांनी जेवाय बसलं कांदा घेतला
तुमच्या अंगावर सगळं टाक टाकी
हॅलो
दोन तीन वेळा हाताच्या हाणलं आता निष्ठून पळायचं इकडं तिकडं मग मी उचलला चाकूने कापला कांदा आणि दिला त्यांना
होय होय ग मी घरी नसल्या पोराला शिकवते का हाना बिनायला बापाला हा
मी कशाला शिकू काय
काय म्हणतोय?
आणि
मग ते सगळं ताक खाणीन तुमच्या तोंडावर हम्म?
मी नाही शिकवत ती माझ्यापाशी नसतच
मग हम्म?
आजी नापा
आजी नापा तुम्ही त्यामुळे डर राहिले पोरगण काय
लाड पिवडी असती माझ्याकडे पिवडी पण नसते लय. पिऊ पण आत्याकडे निघते हा
पिवड्या झोपलं काय
झोपली ती
शंभू झोपलाय माझा आता.
पिऊन झोपला.
शंभूला एवढं ठेवू नाही तर परत साखर नाही मग.
हम्म. व्यवस्थित ठेव माशा पडत्या
साखरेला पण जावं लागेल शेजारच्या मावशीकर मग.
जवळ जवळच आहे इथं, जवळ आहे.
गावात कधी जायचं आणि कधी यायचं. हं?
तुझं शेजारी पण एक एक किलोमीटर लांब लांब
नाही तर आहे की आता.
पण सगळीकडे मागत करीत असल्यानं काय मागत आहे जरा घरात आणून ठेवत आहे ठिक बिक एका टाकून आण
असतंय की कधी नसतंय रानवस्तीला कमी जास्त होत
हम्म?
अरे सकाळी चहा झाला सरबत झाला ना आता त्याच्यामुळे म्हणलं नाही चहा कोण नाही प्यायचं पण मीच केला.
मी फ्रीज मध्ये अंडे बघितले आहे
चाललंय
आहेत की आहेत की.
आहेत काय अंडे पूजा
हम्म?
हम्म.
जरा अंडे फोड ग दोन तीन
डोक्यात का
करा काहीतरी जेवण भूक लागले कधी जेवणार आहे तर का तिकडेच जायचंय
डोक्यात तुझ्या आईने फुल देते का अंडे होय हं?
मग तुम्हीच म्हणलं की अंडी फोड
झालाय स्वयंपाक.
अंडे या डोक्यात फोडतात का अशा आडवं बोलते हा
काय म्हणली ग?
मी म्हणलं अंडे फोड जरा थोडस
डोक्यात अंडी फोड
हम्म.
थापोळ्या कर ते म्हणते डोक्यात
हम्म.
तसं कुठं म्हणलं अंडी फोड म्हणला
फोड
मी म्हणलं थापड्या करा म्हणलं ते
कोण आहे?
ते कोलते शेतले गेलेले आले तिथे
आले ताकवाले मालकीन
यात्रेत नाही
टाकवाली मालकीण नाही र.
मग यात्रेत भेटलेली होय
यात्रेत भेटली मी.
त्याला राहिले कपडे राहिले धुवायचे
काय काय
आले का नाही
आले तर आले तर अहो का इकडून
आलेत कोण आले तर कुठे कोण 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 आलं?
बाटली द्यावा.
या की
कोण मला
पांडू सर तेव्हा त्यांनीच कॉल केला
हम्म.
या की इकडे
पांडू सर
मला
या की
या या या
फॅन फॅन आहेत काय ताकवाले फॅन आहेत काय
हा नाही नाही दुसऱ्या फॅन आहे उंदरगावचे.
काल यात्रेत भेटले काय ती
सुंदर रात्री भेटली वाटतं.
ए सागर
मग पाणी
तिकडं कुठं
अरे ये ना ये ना अरे ये तर माझाच मित्र निघाला चला.
मग तीच सांगतोय मागापासून आम्ही दुसरं.